बरोबर नाते आता माझं मिळालं नातेना मिळे बरोबर आहे आता माझी बायको माझी बायको रक्तातली नाही बायको रक्ताची नाही नाही म्हणजे रक्ताची ती नाही का तू माझ्या नवऱ्यामुळे बायकला पण विमल मुंड्राच्या केसमध्ये खूप असे फिरले ते विमल मुंड्राचं नाव दिलीप मराठी खेळले पण ती होती पण सुप्रीम कोर्टाने ते खूप खूप मेहनत केल्यावर खूप अके लावली ते नाकारलं की असं आपल्याकडे कुठे आलं होतं तुम्हाला मिळणार तुमच्या मुलांना तिच्या मुलांना कुठे होत्या मुलांना

आपण सोय म्हणजे ज्याचं दाखल त्याचे त्याचे म्हणजे काय त्याचे तुलते त्याचा भाऊ त्याचा पुतण्या त्याची बुतणी त्याची मुली त्याची स्वतःची रक्तातली बायको रक्तातली नाही बायकोच देत ते शासनाच्या लोकांनी देतात म्हणजे मला सापडलं म्हणून माझ्या सासराच्या लोकांनी म्हणायचं की हे रक्तातले असं नाही आता माझे रक्त देतो आपण माझी मुलगी आली सगळ्यांना सगळ्यांना वाटत तुम्हाला काय अपेक्षित सांगितलं माझ्या आत्याला मिळणार का कोणाला माझ्या माळणार कोणाला सगळे शेअर आमचे कोण नाही तुम्हाला मिळणार तुमच्या भावाला मिळणार तुमच्या मिळणार तुमच्या मुलाला मिळणार तुमच्या मुलीला मिळणार पहिले आलं नियम हात आहे ना जेपासून पहिलेच्या सगळ्या जातीसाठी मग आपण फक्त नाही पण

सापडतील त्यांच्या रक्तमासाच्या नातेवा आधारे रक्ताच्या संबंधित असं लिहिलंय लिहायचं नाही आपलं निर्णय चार शब्द आहेत एक दिन आहे पहायला ज्यात नऊ सापडून त्याच्या सगळ्या परिवाराला दुसरे संबंधित नातेवाईकाला तिसरे रक्ताच्या सगळे स्वयऱ्याला तिसरे चौथे मागेल त्या मराठा शब्द घेतलेला आहे जाऊ द्या मी माघार घेतो शब्द ठरलाय की मागेल त्या मराठ्याला तुम्ही लिहून घेतला एवढं सांगून घेतलं दाखवणार नाही मी जे काही फोटो बोलतोय असं नाही शेवटला हे मागील त्याला जे म्हणले ना हे न्यायमूर्ती शिंदे समितीच्या ज्या नोंदी सापडली त्याला खाली सर्वे करून दत्तम मासाचे वलींच्या आधारे सप्तपत्त एवधी मागील त्याला प्रमाणपत्र या नोंदीच्या आधारे बरोबर त्या नोंदीच्या सर्वे करून मराठी समाजाला सर्वे करून दत्त मासाचे नाते व त्या नोंदीच्या आधारे हो हो मागील त्याला प्रमाणपत्र नोंदीच्या आधारे त्या मास त्या आधारित या धर्म त्या आधारावरती सुद्धा माझा थोडी तुम्ही असं कसं मग आता ते ठर ते सांगितलं मागे त्या मराठा लागतं तुम्हीच लिहून घेतलं असं नाही ना मी मी माझ्या मनात नाही मुलं याच नाही गेलेलं पण मी त्यात तेच म्हटलेलं आहे की संपूर्ण माणसं राज्याच्या सर्वे करून मराठा सापायचा आधार सांग सर्वे करून तर म्हणून सर सिद्ध नको सांग या म्हणजे मागे त्याला देऊ आता मी मागवतो मी येऊन नाही आता तर या

दुसरा आहे शब्द संबंधित नातेवाचा तिसरा शब्द सरसकटावरती दिलेली ही तीन शब्द तिसरा शब्द सर्व रक्ताचे सगळे शेअर सगळे सोय तिसरा शब्द आणि चौथा आहे त्या नोंदीचा आधार मागेल त्या मराठाये